वळूया पुढील बातम्यांकडे. अमेरिका दौऱ्यावर असलेले परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आज अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री अँटनी ब्लिंकन यांच्याशी महत्त्वाच्या द्विपक्षीय, प्रादेशिक आणि जागतिक मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. कालही अँटनी ब्लिंकन यांनी त्यांची भेट घेतली होती. विविध क्षेत्रात सहकार्य वाढवण्यावर या बैठकीत चर्चा झाली. गेल्या चार वर्षातल्या भारत अमेरिकेच्या भागीदारीतील प्रगतीचा उभय नेत्यांनी आढावा घेतला. दोन्ही देशांदरम्यान अनेक क्षेत्रातल्या वाढलेल्या सहकार्याबद्दल यावेळी समाधान व्यक्त करण्यात आलं. भविष्यातही भारत अमेरिकेदरम्यानचे संबंध परस्पर हित साधण्यासह जागतिक हित साधण्यासाठीही मोलाचे ठरतील असा विश्वास यावेळी दोन्ही नेत्यांनी व्यक्त केला. दरम्यान जयशंकर यांनी काल अमेरिकेतल्या भारतीय महावाणिज्य दूतांच्या परिषदेचं अध्यक्षपद भूषवलं. या बैठकीला New York, Chicago, San Francisco, Seattle, Houston आणि अटलांटा इथले महावाणिज्य दूत उपस्थित होते. भारत अमेरिका यांच्यातले संबंध अधिक दृढ करणं, तंत्रज्ञान, व्यापार आणि गुंतवणूक या क्षेत्रातल्या परस्पर संधींवर ह्या बैठकीत चर्चा झाली. त्याविषयी अमेरिकेतल्या भारतीय समुदायाला अधिकाधिक सेवा सुविधा द्याव्यात अशी सूचनाही त्यांनी दिली. कमी पाणी आणि कमी कीटकनाशकं लागतील अशा बियाणांची.